श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ब्रह्मांड नायक स्वामी समर्थ महाराजांच्या अनेक लीला केवळ अद्भुत आणि अचंबित करणाऱ्या आहेत. स्वामींचा भक्त परिवार खूप मोठा आहे. केवळ महाराष्ट्रातच नाही तर देशभरात स्वामी समर्थ महाराजांचे मठ असल्याचे दिसते. यातून महाराजांचे चरित्र, त्यांचे संदेश, त्यांची शिकवण, त्यांच्या लीला यांचे श्रवण, कीर्तन, वाचन केले जात असते. स्वामी भक्तांना नियमित मठात जाता आले नाही तरी ते घरी राहून स्वामींचे नामस्मरण, उपासना करत असतात. स्वामी समर्थ पाठीशी असल्याचे त्यांचे अनुभव त्यांना आल्याचे अनेक स्वामी भक्त सांगत असतात. स्वामी समर्थांच्या लीला असतील, त्यांची कृती असेल, त्यांची वचने असतील, ही कायम समाजाला बोधप्रद ठरत असतात. त्यातून काही ना काही शिकवण, संदेश समाजाला मिळत असते. एके दिवशी भान हरपलेल्या पिसाळलेल्या गजराजाला स्वामींनी शांत केल्याचे सांगितले जाते. नेमके काय घडले जाणून घेऊया. अक्कलकोट गावात महिपालाचे देवालय आहे. तेथेच मालोजी राजांच्या गव्हार नामक हत्तीला बांधण्याची जागा होती. त्या जागेवर आता शाळा आहे. तो हत्ती एकदा चांगलाच पिसाळला. काही केल्या नियंत्रणात येत नव्हता. माहूत आपापल्या परीने प्रयत्न करीत होते, मात्र अंकुश ठेवणे शक्य होत नव्हते. येणाऱ्या जाणाऱ्या लोकांवर तो हल्ला करू लागला. यामुळे त्या रस्त्यावरून जाण्याची नागरिकांना खूप भीती वाटू लागली. एके दिवस राजांनी त्याला चारही पायात साखळदंड बांधून जखडून ठेवले होते, तरी तो सोंडेने नागरिकांवर दगड भिरकवत होते. अखेर वैतागून मालोजीराजे स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनास आले. राजे महाराजांना म्हणाले की, आमचा हत्ती सध्या फारच माजला आहे. नागरिकांना त्याची खूप भीती वाटू लागली आहे. काही केले तरी त्याच्यावर अंकुश ठेवता येत नाही. अनेक प्रयत्न करून थकलो. त्याला देहांताची शिक्षा करावी का, असा सवाल राजांनी स्वामींना केला. स्वामी समर्थांची शिकवण: अहंकार प्रगतीस बाधक, निरपेक्ष भक्ती श्रेष्ठ. राजांचे बोलणे ऐकून स्वामी समर्थ महाराज आपल्या त्या हत्तीकडे जाण्यास निघाले. वाटेत स्थानिक भक्तगण महाराजांना विनंती करू लागले की, महाराज, त्या रस्त्याने जाऊ नका, तो हत्ती मोठमोठाले दगड भिरकावत आहे. मात्र महाराज पुढे गेले. ज्यांची सत्ता जगावर चालते, ज्यांना प्रत्यक्ष काळ देखील घाबरतो, असे साक्षात प्रत्यक्ष दत्तावतार श्री स्वामी समर्थ सोबत असताना जे भक्त स्वतःला सेवक म्हणत होते, देहबुद्धी धरून पळून गेले. हत्तीला बांधून ठेवले होते तिथे पोचेपर्यंत केवळ एकनिष्ठ शिष्य अशी ज्यांची ओळख होती ते चोळप्पा आणि बाबा एवढेच 2 ते 4 जण स्वामींसोबत थांबले. स्वामी समर्थांची शिकवण: देव आपणात आहे, शिर झुकवून पाहे. महाराज कमरेवर हात ठेवून हत्तीसमोर उभे राहिले आणि रागाने त्याला म्हणाले की, अरे मूर्खा, माजलायस काय? बाष्कळपणाचा अभिमान सोडून दे. अशी स्वामींची आज्ञा ऐकताच तो पिसाळलेला हत्ती शांत झाला. आपल्या पुढच्या पायाने गुडघे टेकून गंडस्थळ स्वामींच्या चरणी ठेवले. त्याच्या डोळ्यातून एकसारखे अश्रू वाहू लागले. स्वामींच्या दर्शनाने एवढा पिसाळलेला हत्ती गरीब होऊन स्वामींसमोर नतमस्तक झाला. स्वामी समर्थ महाराजांची अनुभव कथा तुम्हाला कशी वाटत आहे ती कमेंटमध्ये नक्की कळवा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.